कर्नाटक राज्यात नवे सरकार अस्तित्वात आल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांची वीज बिलं माफ केली आहेत, मात्र यंत्रमागधारकांचं वीज बिल वाढवण्यात आल्यानं यंत्रमाग व्यवसाय अडचणीत आलाय. याबाबत सरकारला बऱ्याचदा निवेदनं देऊनही शासनाने याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे येत्या दहा दिवसाच्या आत वाढीव वीज बिलं मागं न घेतल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा मानकापूर येथील दरवाढ विरोधी कारखानदार समिती पदाधिकाऱ्यांनी दिला. यावेळी पत्रकार बैठकीत बोलताना बबन माळी म्हणाले की कर्नाटक राज्यात वस्त्रोद्योग खात्याकडून मिळणाऱ्या सवलतींकडे पाहून आम्ही या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून यंत्रमाग व्यवसाय उभा केलाय. सध्या शासनाकडून सर्व सबसिडी व अनुदान बंद करण्यात आलंय, त्यामुळे यंत्रमागधारक मोठ्या अडचणीत आहेत. असं असताना वाढीव बिलाचा भुर्दंड आमच्यावर घातल्यामुळे कारखाना बंद करण्याची वेळ आमच्यावर आली आहे, असं ते म्हणाले. तर बबन जामदार बोलताना म्हणाले की सध्याची परिस्थिती पाहिल्यास वस्त्रोद्योग व्यवसायाला घरघर लागली आहे, कारण या व्यवसायाला मिळणाऱ्या सर्व सोयीसुविधा शासनानं बंद केल्या आहेत. या सर्व योजना चालू कराव्यात म्हणून आपण गेल्या अनेक महिन्यापासून सरकारला निवेदन दिलंय. प्रसंगी बेंगळुरू वारी झाली, पण अद्याप याकडे कोणी लक्ष दिले नाही आहे. आधीच अडचणीत सापडलेला यंत्रमागधारक पुन्हा या आर्थिक बोजानं आत्महत्या करू पाहत आहे. याबाबत सरकारला वारंवार माहिती देऊनही याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे वाढीव वीज बिल मागं घ्यावं, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा बबन जामदार यांनी दिला. पत्रकार परिषदेत राजू माळी, सन्मती पाटील, जयसिंग लोंढे, जयपाल चौगुले, दीपक माळी, सुधीर कांबळे, अमोल कोळी, अमर माने, बंडू चावरे, आप्पा मोरे, चन्नाप्पा पुजारी, संजू अक्कोळे, रावसाहेब मोरे, शंकर कुंभार, विक्रम माळी यांच्यासह कारखानदार उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
आज जे आमच्या गावावर संकट उद्भवलंय ते संकट आसमानी संकट असून आज पॉवरलूम धंदा कसा चालवायचा हे आमच्या कारखानदारा कारखानदार बंधूंना अडचणीचं झालं असून मरण यातना भोगत आहेत. गेली सात ते आठ महिने झालं कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री, महसूल मंत्री, सर्व म मंत्री, पालकमंत्री, स्थानिक आमदार यांच्याकडं, वस्त्रोद्योग मंत्री यांच्याकडं पाठपुरावा करून सुद्धा आमच्या प्रश्नाकडं सर्व मंत्री मंत्रिमंडळ कर्नाटक सरकारने दुर्लक्ष केलं असून हे दुर्लक्ष केलं दुर्लक्ष आमच्या मरणावर पोचलेलं आहे. आणि अकरा रुपये युनिटप्रमाणे लाईट बिल आकारून आम्हाला आणि जरा आमचा डबराच काढून त्याने आमच्या ह्याच्यावर मरणयात्रा भोगायला लावत आहेत. आणि हे मरणयातना भोगत असताना आम्ही कुठेतरी आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र आमच्या आवाजाचा कुणीही दखल घेत नाही अशी आमची खंत आहे. आणि पूर्वी ज्याप्रमाणे सव्वा रुपये युनिट the दर होता लाईटचा, तोच लाईट बिल दर त्याच लाईट बिल दरानं आकारावं, बिल आकारावं असं आमची मानकापूर परिसरातील कारखानदारांची अपेक्षा आहे. आणि ती अपेक्षा कर्नाटक सरकारनं पूर्ण.
एक ते वीस एच पीपर्यंत जे विषय आहे तो दहा एच पीपर्यंत माफ केलेला आहे. आणि त्यानंतर जे बिल युनिट दिले ते एक रुपये अकरा रुपये पर युनिटनं बिल काढलेलं आहे आमच्या. काय ते आज तागत आपल्याला दहा युनिटच्या दहा एच पीच्या पुढे वीस एच पीच्या लोकांपर्यंत पैसे भरण्याची म्हणजे सक्ती जी आहे ती शक्य नाही भरण्याची. काय हा धंदा मुळात अडचणीचा धंदा आहे. काय पूर्वी पूर्वी आम्हाला एक रुपये पंचवीस पैशांना वीज बिल येत होतं, त्यापूर्वीप्रमाणे आम्हाला आज जागेत आजपर्यंत बिल यावं. याच्यापूर्वी आमची थकबाकी जी वाढल्या बिलामध्ये ती पण आम्हाला सवलतीमध्ये बिल मिळावं. काय ही जी आमची एवढी अपेक्षा आहे सगळ्या यंत्रमाग धारकांची.
आता तुमचं कारखाना बंद आहे का चालू आहे?
बंद चालू बंद चालू आहे. ज्याने कसं झालं आहे, कारण उद्योगधंदा बंद राहतोय आणि कामगारांचं पोटमारी होते म्हणून लोकांनी धाडसानं चालवलं आहे. परंतु आता हे धाडसानं चालवायची ताकद आता मालक लोकांची पूर्णपणे संपलेली आहे. काय त्यामुळं आमच्या कामगार लोकांचा पण प्रश्न उद्भवला आहे आणि मालक लोकांच्या पोटपरांचा पण प्रश्न उद्भवला आहे. काय त्यामुळे शासनानं योग्य ते लवकरात लवकर निर्णय घेऊन काय आम्हाला पूर्वीचा जुना रेटप्रमाणे पूर्वीचं जुनं बिल पण द्यावं काढून, ते आम्ही भरण्यास तयार आहे आणि येणारं बिल ते सव्वा रुपयानं आम्हाला बिल काढून द्यावं, ही एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्यापेक्षा दुसरी कुठलीही अपेक्षा नाही. आणि कुठलीही योजना आम्ही मोफत मागितलेली नाही किंवा इथनं पुढं मोफत मागणार पण नाही.
या संदर्भात काय मनवी वगैरे दिलं आहे काय काय काय
म्हणजे याच्यापूर्वी
निवेदन काय दिलं?
निवेदन दिलं आहे?
खूप वेळा दिले, आठ महिने झाले आम्ही अर्जी करवले, मंत्रालयापर्यंत गेले, मोर्चा काढले, अधिवेशनमध्ये आमचं काहीतरी हे मांडले, असं आमचे पूर्वी अध्यक्ष पण होते, यंत्रमागाचे अध्यक्ष होते, त्यांनी मांडले म्हणून.